जय अश्मयुग. जंगलात राहायचं, कंदमुळे खायची आणि गुहेत झोपायचं.
जय अश्मयुग.
सेनापती
आलो महाराज, आज्ञा असावी महाराज.
कुठे गेलता?
अहो मागच होतो, येत होतो.
बर चला, आपल्याला आपल्या राज्याची भ्रमंती करायची.
बरं महाराज, ऐका ना, घोड्यावर गेला असतो तर
हा, घोड्यावर नाही, कसं आहे माहितीये का, घोड्यावरून कळत नाही आपल्या राज्यामध्ये लोकांच्या काय अडी अडचणी, त्यांच्या काय समस्या आहे, हे सगळं घोड्यावरून आपल्याला व्यवस्थित दिसणार नाही. पायी पायी गेलं की जरा डिटेल मध्ये दिसणार, त्यामुळे घोड्यावर नको जायला, आपण पायी पायी भ्रमंती करू.
चालतंय महाराज, चला मग.
तसं बी मला घोड्यावर बसता येत नाही.
ओके महाराज, चला.
चला.
महाराज प्रजा येते आपली.
हा सेनापती आडवा त्यांना आणि आला पेस्टा विचारा.
वा. थांबा, महाराजांना मुजरा घाला.
काय मी काय ह्याला मुजरा घालू?
सेनापती म्हणून सांगतोय, महाराजांना मुजरा घाला.
अरे तू कुणाचा का पती असून दे, पण मी ह्याला का मुजरा घालीन?
तुम्ही महाराजांना मुजरा घालत नाही तोपर्यंत मी जाऊन देणार नाही.
हा बर ठीक आहे, दाखव कसं घालतात मुजरा.
हे बघा, असं घालतात, घाला.
परत दाखव एकदा कसं घालतेस.
हे असं घालतात, घाला.
हा चांगलं घालतोय, तूच घाल हा. माझ्यावरच पण तूच घाल. हा येते मी, चल जाते.
महाराज प्रजा आपलं ऐकत नाही.
सेनापती तुम्ही काळजी करू नका, जेव्हा आपलं राज्य स्थापन होईल तेव्हा आपण प्रजेकडून मुजरा घालून घेऊ. चला.
चालतंय, चला महाराज. महाराज तुम्ही थांबा आता, प्रजेला कठोर शब्दात शासन करतो, म्हणजे ती तुम्हाला मुजरा करेल.
हा बर चला.
ए थांब, महाराजांना मुजरा कर.
ए करण्या, महाराजांना मुजरा कर.
हा, मलठण नगरीचे महाराज golu dada महाराज.
कोणते महाराज? हा golya, आणि मी याला मुजरा करू जाय.
अय महाराज मुजरा कर.
हा कधी महाराज झालाय पण?
तो लय सकाळी पहाटे 5 वाजता झालाय.
सकाळी पहाटे 5 वाजता झालाय का? बर बर.
मुजरा कर, मुजरा कर.
ए ऐक तू, मी नसते करत मुजरा त्याला.
अ?
मला सांग, हा जर मलठण नगरीचा महाराज असेल तर तुम्हाला माहिती का मलठण नगरीची महाराणी कोण येत?
अ. अरे पण महाराजांचं लग्नच नाही झालं तर मलठण नगरीची महाराणी कोण?
अरे महाराणी व्हायला काय लग्नच व्हायला पाहिजे असं काय नसतं.
मग
या मलठण नगरीला एक स्वतंत्र महाराणी आहे आणि ती महाराणी मीच आहे, मंदाराणी.
कोण?
सेनापती आपल्या हातात गेलं.
महाराज तुम्ही माझ्या हाताला, मी आलोच लगेच तुमच्या हातात घेऊन.
सेनापती पकडा, पकडा सेनापती तिला. सेनापती पकडा तिला.
ए तलवार दे महाराजांची,
पकडा.
सरपंच हे मी ना दिसले देणार नाही म्हणलं ना, घे, जा तिकडे.
तलवार दे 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 म्हणा ना
सेनापती, आपला हत्यार घेतला का?
दादा महाराज.
हा.
ए काय झालं रे मांदा?
सरपंच हे गोळ्या करण्या आहे ना, जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना थांबवतात आणि म्हणतो की हा गोळ्या महाराज झाला ना त्याला मुजरा करा म्हणून.
ए गोळ्या, कसला महाराज झाला तू अचानकच आणि कसला मुजरा करा रे तुला?
सरपंच कसं आहे माहिती का, पूर्वीचा राजा महाराजांचा काळच लय भारी होता. ते राजा महाराजे हुकूम द्यायचे आणि प्रजा तो हुकूम ऐकायची. आता आपल्या काळामध्ये कसं आहे माहिती का, कोणीच कोणाचं काय ऐकत नाही. म्हणून म्हणलं चला एक दिवस आपण राजा महाराजांचा काळ जगून बघू.
अरे गोळ्या, तू म्हणतो ते बरोबर आहे बरं का, पण आपण आहे ना आता लोकशाही स्वीकारलेली आहे. पण तुला एक सांगू का, हे राजा महाराजांच्या अगोदर आहे ना एक काळ होता आणि तो काळ आहे ना इतका भारी होता ना, सुवर्ण काळच होता.
हा.
तो काळ म्हणजे अश्मयुग. त्या काळामध्ये ना ना पैसा, ना गाडी, ना बंगला, ना घोडा. अरे हे राजा महाराजांसारखं युद्ध सुद्धा नव्हतं. फक्त कंदमुळं खायची आणि गुहेत राहायचं.
हे खरंय सरपंच?
हा,
ओके सेनापती, फॉलो मी.
हे असे काहीतरी कुटाने करते.
आता तुला तर माहिती आहे ना तो गोळ्या कसला आहे.
चल येऊ का?
हा ठीक आहे.
जय अश्मयुग. जंगलात राहायचं, कंदमुळे खायची आणि गुहेत झोपायचं.
जय अश्मयुग. ऐ ऐ ऐ ऐ
अय अय काय नावाने हाका मार ना.
अश्मयुगात जगतो ना आपण, तिथं नाव नव्हती.
हा. मग
ऐ ऐ ऐ ऐ
बर ठीक आहे, कंदमुळे शोधू चल.
हे बघ हे बघ.
काय अरे ते कंदमुळ नाही, घाण आहे ती कुत्र्याची.
हा
असं काय बी न विचारता खाऊ नको, समजलं का?
हम्म
मला विचारल्याशिवाय तर अजिबात खाऊ नको, त्याच्यामध्ये विष बीष असू शकतं, समजलं का?
चालते चालते चालते.
चल. करण्या सापडलं का रे?
नाही ना, तुम्हाला सापडलं का?
नाही ना, मला पण नाही सापडला अजून.
चलो.
ठीक आहे का?
अरे चोर आहेत वाटतंय. मार, मार, मार.
अयो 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 ए
हा? दुसऱ्या दुसऱ्या तुला सांगतो, हे आहे ना दिवस असे हिरीत येत, रात्री येऊन चोऱ्या करीत येत. थांब, थांब, थांब.
आहे दुसऱ्या,
काय वय आहे तुमची? काय वय नाही, काय वय
अरे अरे
ए दुसऱ्या,
आहे तुमची?
अरे दुसऱ्या, अरे आम्ही काय चोर नाही, आम्ही गोळ्यान करणे.
अरे मग
बघू.
काय?
अरे करणे
अरे पण हे काय अवतार केलाय मग?
अरे आम्ही आश्मयुगात जगतोय ना, म्हणून असा अवतार केलाय.
काय नाटक करते असलं काही.
काही काय माहिती का, काही नखरे करीत येत आणि
आम्हाला
अयो आम्हाला हाणताय.
सोडितच नाही तुम्हाला, आम्हाला मारतो. भांड्या थांब, दुसऱ्या तू पण थांब, थांब
थांब ए.
थांब दुसऱ्या.
अरे ही का पळा त्यात?
ए यार, ए गोळ्या, ए थांबा. ए ए यार, हे काय केलंय तुम्ही?
सरपंच काय हो?
झाड पाला गोंधाळे आणि तुमचे कपडे कुठे?
अहो सरपंच, तुम्हीच म्हणले नाही का आश्मयुगाचा काळ सर्वात भारी होता.
हा बोललो होतो.
जंगलात राहायचं, कंदमुळे खायचे आणि नुसतंच गुहेत झोपायचं, काय काम धंदा नाही करायचा, काय नाही. मग आम्ही तेच ठरवलं ना, अश्मयुगाचा काळ जगायचं.
आणि त्या बांड्याला आणि दुसऱ्या सोडणार नाही. आम्ही कंदेमुळे सूर्य असताना आम्हाला हाणले त्यांनी. चला.
चला.
अरे यांना काही सांगावं का नाही कधी काही?
शिट्टी वाजली, गाडी सुटली. शिट्टी वाजली, गाडी सुटली आणि पदर गेलाय वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. शिट्टी वाजली, गाडी सुटली आणि पदर गेलाय वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
अरे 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 अरे, त्याच्या आईला राव. अरे काय इथं माकडावणी अशा उड्या मारायला लागले. आ जरा मेहनत करा, कष्ट करा जरा, या कष्टाळू बंड्याचा आदर्श घ्या जरा, माझ्याकडे बघून जगा जरा थोडं. लागले इथं उड्या हाणायला, काम धंदे करा जरा.
होय golu dada, हे बांड्या जास्त बोलला असं वाटत नाही का रे?
बोललाय तर खरं, पण त्याचा बदला पण घ्यायला पाहिजे असं वाटत नाही तुला?
मला वाटतंय घ्यावाच.
चालतंय, चल मग.
चालेल.
काय मिळून बाय, काय चाललंय?
काय नाही बाबा, काम बी उरकला, आता निवांत बसले. लय बोर होत यार गोळ्या मला.
बोर होते का? तुम्हाला जगातला सगळ्यात बेस्ट डान्स बघायचा का?
बघायचंय की कोण करतय?
तो बंडे आपल्या गावातला तो करतोय.
बंड डान्स करतो?
हो, अहो इतका बेस्ट डान्स करतो ना का बस. आम्हाला जर कधी बोर झालं ना, आम्ही डायरेक्ट त्याच्याकडे जातो, त्याचा डान्स बघतो. असं दिवस दिवस त्याचा डान्स बघत बसतो. दिवस कुठून कसा जातो तेच कळत नाही. इतका बेस्ट आणि भारी डान्स करतो तो.
अरे वा वा, खरंच मग इतकं भारी डान्स करतो होय?
हा,
असे स्टेप वर स्टेप करतो ना, असं वाटतं बघतच राहावा.
हा. तुम्ही जर त्याचा डान्स बघायला गेला ना, सुरुवातीला थोडा लाजेल तो, नको नको म्हणेल.
हा हा हा.
पण एकदा जर तुम्ही आग्रह करून त्याला नाचायलाच लावलं ना, मग बघा आगा गा गा लय भारी नाचतो तो, लय भारी.
धिंगाणाच.
हा
अरे वा, मग तर मला बघायचंच आहे बघ डान्स.
चालतंय मग, जावा डान्स बघा.
हा, मी त्याला बोलते मला नाचून दाखव म्हणून. हा हा, चल.
हा चालतंय, आम्हाला लय काम आहे, आम्ही जातो मग.
हा हा
आम्ही दिवस दिवसभर बघतो पण आम्हाला काही काटाळा येत नाही.
हा
हा ना, मग मी पण आता रोज दिवस दिवसभर बघते.
हा
जाऊ तुम्ही, जावा जावा.
चालतंय.
हा.
हा.
चला.
ए मंदा मंदा, बंड तुझ्याकडे आलाय का ग?
बंड्या माझ्याकडे कशाला येतो? का ग, काय झालं?
ना अगं तुला माहिती का, बंड ना लय भारी नाचतो अगं.
बंड्या आपला बंड्या.
हा अगं हा, लय भारी डान्स करतो तो, माहिती का तुला?
मला तर माहितच नव्हतं, माझ्या समोर तर कधी नाचला नाही बाबा.
अगं तो आपल्या समोर नाही नाचत, तो त्याचे मित्र आहेत ना ते गोळ्या करण्या, त्यांच्या समोर नाचतो माहिती का तो?
का? हा, मग आपल्या समोर नाचायला काय झालं त्याला तो?
अगं तो लाजतो आपल्या समोर आणि त्यांच्या समोर पण पहिला पहिला लाजतो तो, मग नंतर नाचतो तो, माहिती का तुला?
हा, असं आहे का?
हा मग
तरीच म्हटलं मला कस का माहित नाही बंड्या डान्स करतो ते.
हा मला पण आता कळाले, त्यांनी आता सांगितलंय मला.
हा
हा आणि तुला माहितीये का, मला असं वाटतंय ग मंदा, तो एवढं भारी डान्स वगैरे करतो तर त्याला चांगला प्लॅटफॉर्म भेटायला पाहिजे, आपण त्याला प्रोत्साहन केलं पाहिजे, हाय का नाही?
हा, आपण त्याला ना एखाद्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला लावू.
हा
एवढी जर त्याच्या अंगात कला असेल तर काहीतरी उपयोग झाला पाहिजे की नाही तिचा?
हो तेच ना, नाही तर काय.
नाहीतर गावात फिरत असतो इकडं तिकडं.
बरं चल आपण त्याला शोधू मग, चल माझ्यासोबत तू पण.
चल चल येते मी.
हा चल.
हे बघ इथे बंड्या,
हा हा हा
कसल्या कोचकटात आलाय की बंड्या.
ए बंड्या.
यार, तुम्ही काय करता इकडे?
हा हा
हा, मी तुझ्याकडे चालू.
हा माझ्याकडे
ए बंड्या ऐक ना, मला माहितीये तुला लय भारी डान्स येतो, एकदा डान्स करून दाखव की.
मला कुठं नाचा येत आहे, मला नाही नाचा येत.
हा, मला माहितीये तू आधी लाजतो आणि मग नाचतो. कर की, कर की डान्स कर की,
हा
नाही नाही लाजत बी नाही, मला नाचायच येत नाही तर.
येते येत, प्लीज नाचणार आहे बंड्या.
कर ना.
अगं खरं मला डान्स येत नाही, मला नाही येत, नाही येत म्हणलं तर.
येतो येतो.
अरे कर की, कर की थोडा.
ओ सरपंच इकडे.
आता
सरपंच आले, थांब थांब.
सरपंच आले, हा त्यांना सांगू आपण.
हा
काय सरपंच नाचणार आहे तो इथं?
ए, थांब तू.
काय रे पोरेनो?
ओ सरपंच ऐका ना, बंडो लय भारी नाचतो माहिती का, सगळ्यात बेस्ट डान्सर आहे बंड्या,
हा हा,
हा म्हणा तुम्ही म्हणल्यावर नाचल.
प्लीज ह्याला नाचायला लावा ना.
बंड्याला डान्स येतो?
हा लय भारी येतो.
आयला बंड्या डान्स येतोय म्हणल्यावर कर रे डान्स.
का सरपंच राव, मला कवा नाचायला येते, डान्स करायला येते? तुम्ही मला सांगा बरं, बघितलं तुम्ही मला कधी डान्स करताना?
अरे नाही, मी तर तुला नाही अजूनपर्यंत बघितलं बरं का, पण आता ते म्हणतात तर मग बघ.
हा, आम्हाला माहित आहे तू तुझ्या मित्रांसमोर डान्स करतो म्हणून, लय भारी डान्स करतो तू.
हा
नाही नाही डान्स येत नाही मला.
बंडू तुला माझी शपथ,
बंड्या तुला माझी
नाच ना.
बंड्या आता तुला दोघींनी शपथ घातली, आता तर तुला नाचावंच लागेल.
हा नाच नाच नाच,
आता नाही नाचता येत नाही ना मला, म्हणून.
येते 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 ना, शपथ घातली ना.
शपथ घातली, आता कर की.
आता तर तुला नाचावंच लागेल.
इथं धसकट तिकडे या जरा थोडं पटक असे
हा चल चल.
हा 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 चल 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 चल.
या इकडे इकडे या इकडे या.
हा
हा माग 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 सर जरा
हा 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 माग.
बर बर.
लाता बिता लागत आहे ना.
हा नाही नाही नाही,
हो
कसं माहिती का, हे बघा,
हा सरकलं.
हा.
डान्स करणं सगळं सोपं असते.
हा
हा हा हा
डान्सची कला जी आहे ना, कला ती लय सोपी असते, लय सोपी.
हा हा
काय करायचं, फक्त एकच काम काय असं करायचं. हे
हा
हा
बघा लक्ष ठेवा,
हा. ए बंड्या नाही नाही नाही, हे नाही, ही स्टेप लय वेळा पाहिली आम्ही.
हा
थांब तू, हे नको, दुसरं काहीतरी कर बाबा,
ही पाहिली का स्टेप?
हा
लयदा पाहिली.
ठीक आहे, का येऊ का दुसरी स्टेप, येऊ का?
हे बघा, हे बघा.
ए बंड्या, आम्हाला काय येडा समजतो का तू?
काय
ती स्टेप इकडून नाही तिकडून करायला लागला आता तू.
ही मगाची स्टेप उजव्या पायावर होती, आताची स्टेप हे डाव्या पायावर आहे.
नको, आम्हाला दुसरी स्टेप बघायची.
अरे हा, ती स्टेप सोडून दुसरं कर काहीतरी.
हे नाही का आवडली तुम्हाला?
नाही नाही नाही.
नाही आवडत.
नाही का आवडली? आता दुसरी स्टेप बघा.
हा.
हे बघा, सांगा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
हे. बंड्या छान नाच की जरा अजून.
हे बघा, हे बघा, हे बघा,
काय?
हे बघा.
अयो.
ए ए ए, गप गप.
अयो.
ए ए, काय का बसा, का बसा, का बसा तुम्ही? काय झालं तुम्हाला जात काढायला? कधी नाचणारा माणूस बघितला नाही का तुम्ही?
नाही, पण तुझ्यासारखा नाचणारा माणूस नाही बघितला.
मी आवडलं तुला? तुला माझा डान्स आवडला?
नाही, जोकर बरा नाचत तुझ्यापेक्षा.
अरे बांड्या, मागाशी करण्या आणि मी गाणं म्हणत होतो, नाचत होतो, तो आमच्या पैसे आला आणि आमच्यावर हसला आणि निघून गेला. आता बघ अख्खं गाव तुझ्यावर हसतंय. त्यामुळे लक्षात ठेव, आयुष्यात आहे ना कधीच कोणावर हसायचं नाही.
golya म्हणजे बंड्याला डान्स येत नाही बाई.
त्याला कशाचा डान्स येतोय तवा? ते उगा आमच्यावर हसला होता म्हणून आम्ही त्याचा असा बदला घेतला.
अरे काय गोळ्या,
त्याला काय येतंय तवा नाचायला?
पण बंड्या लय भारी नाचत होता तू, आवडलं मला.
ऐक ना, परत नको नाचू.
काय म्हणलं, लय आशा चालू आहे तेव्हा आलो होतो.
तुला आवडला ना माझा डान्स? खरं सांग, खरं सांग, आवडला ना? आवडला ना?
अजिबात नाही.
सर मग तुम्हाला आवडला डान्स?
बंडू, तो आहे ना खरंच खूप सुंदर डान्स केला.
बस मला काय म्हणू द्या गावाने, तुम्ही म्हणले चांगला केला, मग काय.
नाही, मला आवडला तुझा डान्स, खूप मस्त डान्स केला तू. एवढा आपला शाळू काढून घे.
चालू काढायचं का?
हा.
बरं, नाचत नाचत काढू का?
नाही नाही, नाचू नको, आता झालं, एवढा शाळू काढून घे.
हा बरं बरं, असं काम करतो, नाचत नाचत नाही का.
हम्म? हा हा, काम कर. हा, ओके.
तुम्हाला सांगतो मी बाय, गावामध्ये आहे ना लय दहशत आहे आपली.
हा हा का?
हा, चोर दरोडेखोर असे चळा चळा कापतेत मला.
हा. अरे बापरे.
हा, असं आहे ना गावामध्ये कोणाचं पान हलत नाही माझ्याशिवाय.
हा का?
हा, दहशतच तेवढी ना आपली गावात. हा, लय लोक घाबरतेत आपल्याला.
चांगलंय चांगलंय. हा ना.
एकदा काय झालं माहिती का,
ऐकणार का नाही?
हा
त्या वारल्या गल्लीत चोर आलत, चोर येशीत पाऊल टाकायला आणि एकाने म्हणला फोनवर, ए गोळू चोर आले.
हा हा
त्यांचा पाय असा लाट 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 अशी बुवा त्याला पाय लावून पळत गेली चिंगाट, परत गावात आलीच नाही.
बघा एवढी तर दहशत आहे.
हा का?
हा.
अरे वा वा, चांगले चांगले.
या अरे अरे ह्यांना काय झालंय? अरे कोण आहे असे काय पळायला लागलेत? ए मला वाटतंय ते बघ चोर आणि त्या चोराच्या मागे ते दोघं पळते. जावं लवकर तुम्ही.
अहो नाही, ते पकडा पकडी खेळत असतील.
अरे तोंडाला बांधून कुठं पकडा पकडी खेळतात काय?
मग चोर पोलीस खेळत असतील.
अरे तोंडाला बांधून कोण खेळत? जा लवकर बघ, लवकर जा जा.
आपण गोळदादा असतात गावात चोरी होईल कस काय?
हा.
अरे बाबा काय पण असून दे, एकदा जाऊन बघ की.
बरं असं म्हणता का?
हा हा
चालन जातो. ए करण्या चल रे.
चल.
जाऊ जाऊ. अरे बापरे.
करण्या हा बघ हे सरपंच, यांना तर गावचं काही घेणं देणंच नाही, सारखं मोबाईलवर चॅटिंग चुटिंग करीत बसते.
जाऊ द्या, चला ते चोर
ए यार पण झालंय काय? काय नुसती याडेगत पळताय रे तुम्ही?
हे बघ या गाय बरं, याला तर काही सांगून उपयोग नाही.
ते डोक्यात छॉय आहे.
ए, ए, कुणाला काय बाणा म्हणलास रे? ह्यांचा खेकडा हानिसा ह्यांच्यानं नांग्या दाबल्या पाहिजे. तुम्ही या परत आणि मला गायबाना म्हणा. हा हा, डोक्यात थोडा ठॉय आहे पण गायबाना नाही, मी सांगायला लागलोय.
सोडा मला.
ए, अरे सोडा ना मग.
आता पैसे काय का, सोडा मला.
ए दुसऱ्या, तू कधीपासून चोऱ्या करायला लागला गावात?
अरे मी चोर नाहीये, जे माझ्या मागे लागले ते चोर आहेत. मला जाऊ दे ना ते पैसे राव माझ्या खिशात. तुम्ही
ए!
ए, नाही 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 नाही
हा बसतो बसलो बसतो बसतो बसतो.
खाली बस, खाली बस, खाली बस.
अयो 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 करण्या लय हाणलंय रे, खूपच बडीवलाय पार.
अहो, माझं कंबरडच गेलंय कामातून गुरुदादा,
नाही नाही ते
हा ना.
कान मुक्या लागले तरी लय.
हा हा.
अयो
ए golya इकडे ये रे.
काय हो मेवणी बाई?
पकडलं का चोराला?
अहो, काय सांगू तुम्हाला मिळून बाई, यांच्यामुळे मा पैसे चोरीला गेले.
कसं काय?
चोर म्हणून यांनी मलाच पकडलं. चोर तर माझ्या माग होती.
अयो
आले तर आले, मोकार हाणलं, पैसे काढून न्याला आमचं सगळं.
अयो
अयो, अरे काय golya, माझ्या समोर तर किती बडे बडे बाता मारत होता. तुला चोरातला माणसातला पण फरक नाही कळत का काय?
मेवणी बाई चोरले धड झालेत राव, ते ना तोंडाला न बांधताच येतेत.
अरे बाबा पण तू तर मला किती बोलला होता माझ्या गावातले धर्ष दे. हा मी असं पाऊल टाकले की चोर असे लस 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 कापतात. होय रे करण्या?
अहो मिळून भाई, ते चोर आहे ना या देशातले नव्हते, ते परदेशातले होते, म्हणून त्यांना गुरुदादाचं नाव माहित नव्हतं. ते जर या देशातले असते ते आलेच नसते.
हा
अयो.
चांगले जर माणसातला आणि चोरातला फरक वळका काय.
अयो.
आजी तुला मी सांगतोय, यांच्याकडून पैसे वसूल केल्याशिवाय मी ना यांना सुट्टीच देत नसतोय बघ.
सुट्टीच नाही द्यायची.
हा आजीचं पण बराबर आहे. तुम्ही पहिलं पैसे द्या माझं, द्या.
पहिलं पैसे द्या आमचं, मग सुट्ट्या तुम्हाला.
हा
देतो ना आता, मग आम्हालाच दवाखान्यात जायला खर्च पाहिजे ना.
कुठून द्यायचं तुम्हाला खर्च?
हाय.
आहे ना, माझं पण लवकरात लवकर देऊन टाका, त्याशिवाय तुम्हाला सुट्टीच नाही बघा.
आहे का मग जा.
हा देतो.
हा.
अयो.
अयो.